एक शायर फार सुंदर लिहितो की लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोडी है. अर्थात आका आका आकानं असं केलं, आकानं तसं केलं, आका हा आहे, आका तो आहे, असं म्हणून म्हणून कराडांना जेलमध्ये पाठवूपर्यंत शांत न बसणारे सुरेश धस आता आका 2.0 झालेत का? कारण त्यांनाच बॉस म्हणणारा, त्यांनाच गुरुस्थानी मानणारा सतीश उर्फ khokya bhosale याचा व्हिडिओ व्हायरल झाला. अमानुषपणे दोघांना मारतानाचा तो व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ 47 सेकंदाचा व्हायरल झाल्यानंतर सुरेश धस आता आका आहेत आणि त्यांचा वरदस्त असल्यामुळे मोक्काट गुन्हे करणारे असे खोके आहेत असं अनेक जण म्हणतात. नेमकं प्रकरण काय आहे हे समजून घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही व्हायरल झालेला 47 सेकंदाचा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या व्हिडिओमध्ये एक माणूस हातामध्ये बॅट घेऊन दुसऱ्या माणसाने एका व्यक्तीला पकडलेलं आहे आणि त्याचा पाय पकडून 3-4 जण मोक्कारपणे त्याच्या पायावरती बेदमपणे मारलं जात आहे. समोरचा माणूस कळवळतोय, विनंती करतोय, वेदनेसाठी अक्षरशः टाऊक फोडतोय. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना पण ही माणसं मारायचं काही थांबत नाहीत आणि प्रचंड अक्षरशः एखाद्याचं हृदय हेलावून जावं अशा पद्धतीनं मारहाण करण्याचं काम त्या व्यक्तीला करतायत. त्याचं कारण नेमकं लक्षात आलं नाही की कशासाठी मारत असतील, का मारत असतील. मात्र ती मारणारी माणसं कोण होती हे सगळं समोर आलं. मारणाऱ्या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर सतीश उर्फ khokya bhosale ह्या व्यक्ती तिथं मारताना दिसतोय. हा सतीश उर्फ khokya bhosale कोण आहे या संदर्भातला आपण स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती केलाय, तो तुम्ही जाऊन बघू शकताय. त्याच्या संदर्भातल्या डिटेल एक्सप्लेनेशन आपण तिथे दिलेले आहेत. मात्र ह्या सतीश उर्फ खोक्या भोसलेनं त्या व्यक्तीला ज्याला मारलं त्या व्यक्तीला मारल्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर आल्या. त्याच्यात सांगण्यात आलं, जे सुरेश धसांना ज्यावेळेला विचारलं गेलं की हे मारणारे नेमके कोण आहे, तुमच्या ओळखीचे आहेत का, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की होय, हा माझा कार्यकर्ताच आहे, मात्र त्यांना जर तशा पद्धतीचं काही कृत्य केलं असेल तर त्यांना पोलिसांनी योग्य ती शिक्षा करावी असं मी पोलिसांना सांगितलेलं आहे. म्हणजे पोलिसांना सांगावं लागतं का की शिक्षा करा म्हणून, मग ते शिक्षा करतात का? खरंच या खोक्या भोसल्यांचे जे जे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत अनेक प्रकारचे, तर हे सगळे याच आकांमुळे अर्थात सुरेश धसांमुळे त्यांच्यावरती लावले जात नाहीत का, असे अनेकांकडून प्रश्न उपस्थित आज या निमित्तानं केले गेलेत. नेमकं हे प्रकरण काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. काही दिवसांपूर्वी 47 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ व्हायरल साधारणपणे 5 मार्चला झाला आणि त्याच्यानंतर सायंकाळी 7 वाजता शिरूर तालुक्यामध्ये तिथं कुठला व्हिडिओ असेल तर तो शिरूर तालुक्यातला बावी नावाच्या गावामधला हा व्हिडिओ आहे. मग तिथल्या पोलिसांनी अर्थात PSI Dhananjay Kulkarni जे शिरूर कासारा पोलीस ठाण्यामध्ये आहेत त्यांनी तिथं स्वतः तक्रार दाखल करून घेतलेली आहे, किंबहुना दाखल केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या आकाला अर्थात सॉरी काका नाही तर सतीश उर्फ खोक्याला अटक करण्याच्या संदर्भातली कारवाई केलेली आहे. तर या व्हिडिओत आपल्याला दिसतंय अर्धनग्न पडलेल्या त्या मुलाला बॅटनं हा खोक्या मारतोय, 3-4 जण त्याला पकडतायत आणि 47 सेकंदाचा व्हिडिओ आहे. मग या सगळ्या घटनेमध्ये जमाव जमा करून धोकादायक शस्त्रांनी मारहाण केल्याचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना कधीची आहे असं सांगाल तर काही जण म्हणतायत की 1.5-2 वर्षापूर्वीचे जुने व्हिडिओ उकरून काढण्याचं काम केलं जात आहे, कारण आता या धसांनी त्या आकाला पकडून दिलं म्हणून यांच्या विरोधात धनंजय मुंडे असतील, त्या आकाची IT sale आता काम करते आणि जुने व्हिडिओ उकरून काढून यांना कसं फसवता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातात. खरं खोटं काय हे पोलीस तपासतील आणि लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल. परंतु प्राथमिक माहिती अशी येते की ही घटना जी आहे ती जुनी नसून आत्ता 17-18 फेब्रुवारीच्या आसपासची आहे. आणि ह्या घटनेच्या संदर्भात सांगायचं झालं तर हा शेतामध्ये जिथं प्रकार घडलेला आहे ते बावी गाव आहे. त्या बावी गावातील दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांना या खोक्याने मारलेला आहे. का नेमकं मारलं याचं कारण म्हणजे ही सगळी चर्चा जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेला परत ही माणसं जी ज्यांना मारलेलं आहे त्यांना घेऊन त्या बावी गावातील लोक पोलिसांकडे गेलेले आहेत आणि पोलिसांकडे गेल्यानंतर आता तक्रार दाखल झालेली आहे वगैरे वगैरे वगैरे. परंतु गावातील लोक काय सांगतायत की आम्ही आधी सुद्धा तक्रार दाखल करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होतो, मात्र यांच्यावरती अनेक राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्यामुळे आमची तक्रारच कुणी दाखल करून घेत नव्हतं. हे वडील आणि मुलगा पोलिसांकडे गेले होते, त्यावेळेला पोलिसांनी सांगितलं होतं आधी उपचार करून घ्या, नंतर तक्रारीचा पण बघू. म्हणजे त्यांची तेव्हाही तक्रार दाखल करून घेतली नव्हती. म्हणजे विचार करा, आपल्या महाराष्ट्रातल्या या बीड जिल्ह्याचं आज बिहार होतंय का, किंवा मग आज खरंच आपल्या इथे न्यायव्यवस्था राहिली नाही का, हा प्रश्न आपसुकच पडला असेल असं माध्यमांवरती अनेक जण सातत्यानं बोलताना दिसतात. तर मित्रांनो, प्रकरण काय आहे तर त्या बावी गावाच्या परिसरामध्ये हरणं मोठ्या प्रमाणात आहेत आणि या हरणांना पकडण्यासाठी या satish bhosale अर्थात खोक्यानं तिथं जाळं लावलेलं होतं त्याच्या संपर्कातल्या काही माणसांनी एकत्रित येऊन, आणि त्या जाळ्यामध्ये हरिण सापडलेला होता. मात्र जाळं कोणाच्या ठिकाणी लावलं होतं, ते शेतात लावलं होतं. कोणाच्या, तर ह्या महेश आणि दिलीप यांच्या शेतामध्ये ते जाळं लावलेलं होतं. मग त्या जाळ्यामध्ये हरिण सापडलं. त्यावेळेला हे दिलीप आणि महेश त्या सतीश भोसलेला सांगत होते की तुम्ही त्या हरणाला पकडू नका, त्याला मारू नका, त्याला सोडून द्या, हे मुक्या प्राण्याचा जीव वगैरे घेऊ नका, अशा पद्धतीनं ते त्यांच्या आता सध्या तक्रार दाखल केली तर सांगतायत. मात्र हे दोघं ऐकत नाहीत. या सगळ्या प्रकरणाचा व्हिडिओ महेश करतोय हे बघितल्यानंतर या खोक्यानं आणि त्यांच्या त्या सहकार्यांनी मिळून बेदमपणे त्या दोघांना बाप लेकाला मारलेला आहे. याच्यामध्ये महेशचा पाय तुटलेला आहे आणि वडील जे दिलीप आहेत त्यांची 8 दातं पडलेली आहेत असं प्राथमिक माहिती आपल्या हाताला येते. मग हे सगळं बघितल्यानंतर काय लक्षात येतंय, तर जर अशी खरंच घटना घडली असेल, जर खरंच हरणासाठी मारलं गेलं असेल तर मात्र हे भयानक आहे, तर मात्र ही दहशतीची परिसीमा गाठणार आहे. मात्र यावेळेला सुरेश धस काय म्हणतायत की तो माझा कार्यकर्ता आहे, मात्र घटना 1.5-2 वर्षापूर्वीची आहे आणि आता ती समोर आणली जाते, मात्र त्यात ते गुन्हेगार असतील तर त्यांना पोलिसांनी शिक्षा करावी असं मी पोलिसांना आधीच सांगून ठेवलेलं आहे. मात्र आरोपीचे याच्यामध्ये नेमकं मत काय आहे, अर्थात हा जो सतीश उर्फ khokya bhosale आहे याचं मत असं येतंय की साधारणपणे त्यांचे एक मित्र आहेत, ते मित्र त्यांचं नाव त्यांनी सांगितलेलं आहे की माऊली खेडकर नावाचे. त्यांच्याकडून त्यांना एक फोन आला होता आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांच्या कुटुंबियांची छेडछाड हे दोघं जण काढतायत आणि त्या कुटुंबियांची छेडछाड आमच्या डोळ्यासमोर काढत असतील, आमच्या जवळच्या मित्राच्या कुटुंबियांची छेडछाड जे काढत असतील तर एखाद्या आई बहिणींची अब्रू अशा पद्धतीनं चव्हाट्यावरती आणताना आम्ही सहन करू शकत नाही आणि म्हणून आम्ही बेदमपणे त्यांना 2 वर्षापूर्वी मारलेलं आहे, अशा पद्धतीनं हे आरोपीचं मत आहे. आता खरं किती खोटं किती हे पोलीस तपासामध्ये समोर आणतीलच, मात्र जर त्या माणसाचे आज 8 दातं पडलेली असतील, जर त्या माणसाचा आज पाय तुटलेला असेल तर 2 वर्षात तर ती जखम भरू शकत नाही, इतकं साधं आपल्याला लक्षात येते. त्यामुळे तपासणीत लवकरच दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. मात्र काय खरं काय खोटं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. बाकी या भोसलेबद्दल आपण लवकरच एक स्पेशल व्हिडिओ आणलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा आणि आमची माहिती कशी वाटते कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.